नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. घरातील फक्त तीन वस्तूंचा वापर करून तुमचे केस दाट व मजबूत व स्मूथ अँड सिल्की होतील. केसांच्या ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या या उपायाने दूर होतील. केस पातळ होण्याची समस्या हल्ली खूपच वाढलेली आहे आणि प्रत्येक वेळेस केस विंचरताना ते एवढे गळतात की ते प्रमाण पाहून आपल्याला लवकरच टक्कल पडतं की काय अशी भीती वाटते. असं होण्यामागचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे केसांना पुरेसं पोषण न मिळणं आणि केसांना पुरेसं पोषण मिळालं नाही तर त्यांची मुळं देखील पक्की राहत नाहीत आणि मग त्यामुळे काय होतं, केस गळणे, मुळापासून तुटून येण्याची ही सर्व प्रॉब्लेम चालू होतात, त्यामुळे आपले केस पातळ होतात. ही समस्या आजकाल सर्वांनाच होऊ लागलेली आहे. जर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. शंभर टक्के हा नॅचरल उपाय आहे, त्याच्यात काही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाहीत आणि तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. तर सर्वात अगोदर आपल्याला हा उपाय बनवण्यासाठी इथे आपल्याला लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे कोणतंही भांडं वापरू शकता, पण शक्यतो हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर इथे लोखंडाच्या भांड्याचाच वापर करा. आणि नंतर इथे मी खोबरेल तेल घेतलेलं आहे. शक्यतो इथे मी एक वाटी भरून हे तेल बनवणार आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून हे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्ही यामध्ये पाहिलेलं आहे मी इथे सात ते आठ लवंग टाकलेले आहेत. फक्त आपण घरातील फक्त तीनच साहित्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही, शिवाय एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. आणि नंतर इथे मी एक चमचा इथे मेथीदाणे टाकलेले आहेत, सोबतच एक चमचा इथे चहा पावडर टाकायची आहे. तुम्ही जी चहा पावडर वापरता तुम्ही इथे ती वापरू शकता. बस एवढेच हे तीन साहित्य आपल्याला वापरायचे आहेत. साधारण दहा मिनिटासाठी किंवा दहा ते बारा मिनिटासाठी हे तेल मस्त असं मंद आचेवर चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे आपण जे काही साहित्य यामध्ये टाकलेलं आहे त्याचा अर्क पूर्ण या तेलामध्ये उतरेल. आता लवंगाचा वापर आपण फक्त मसाल्यामध्ये करतो, हीच लवंग आपल्या केसासाठी देखील फायदेशीर आहे. या लवंगामध्ये बीटा कॅरोटीन असते ज्यामुळे पेशी वाढतात, सोबतच यामध्ये व्हिटॅमिन के देखील असतं जे रक्तभिसरणाला देखील चालना देतं. सोबतच लवंगाचा आपण या तेलामध्ये वापर केल्यामुळे काय होतं, तुमचे जर केस तुटत असतील किंवा केस खूप कमकुवत झालेले असतील आणि ते जर गळत असतील तर हे लवंग केस तुटणे टाळू शकते. सोबतच या लवंगामध्ये असे काही न्यूट्रिएंट्स असतात जे आपले केस मजबूत करतात आणि सोबतच केसांचे कोणत्याही प्रकारचे तुमचे नुकसान होण्यापासून ही लवंग मदत करते. जर तुमचे केस पांढरे होत असतील तर हे पांढरे केस रोखण्यापासून ही लवंग खूप मदत करते. आता गॅसची फ्लेम एकदम मी स्लो ठेवलेली आहे. लवंग तुम्ही पाहू शकता तडकून वरती आलेले आहे. केसांची वाढ खुंटलेली असली आणि केस जर अधिकच कमकुवत झाले असतील तर ही लवंग केस कमकुवत होऊ न देता केसांना अधिक मजबूत करून केस गळती देखील कमी करते. आणि जर तुम्हाला केसांमध्ये काही इन्फेक्शन झालं असेल किंवा जर तुमच्या डोक्यामध्ये कोंडा झाले असेल तर हे कोंडा दूर करण्यासाठी देखील ही लवंग खूप मदत करते. आणि सोबतच केसांना वेगळी चमक येते आणि लवंगामध्ये नैसर्गिक तेल असते जेणेकरून केस शायनी आणि सिल्की होतात.
केस सुंदर आणि मजबूत बनवण्यासाठी आपण कितीतरी ब्युटी प्रोडक्ट्स वापरत असतो. यात आपला वेळ आणि पैसा देखील दोन्हीही खर्च होतो, मात्र तरी चांगला परिणाम होण्याऐवजी साईड इफेक्ट भोगावे लागतात. केस निरोगी बनवण्यासाठी आपण या तीनही साहित्याचा वापर करू शकतो. सोबतच यामध्ये आपण चहा पावडर देखील वापरलेली आहे. या चहा पावडरमुळे काय होतं माहिती आहे का, केस चांगले वाढतात आणि याशिवाय केस स्मूथ आणि सिल्की होण्यास मदत होते आणि यामुळे केसांचं गळणं देखील थांबतं आणि केस तुटणं देखील थांबतं. या चहा पावडरचा उपयोग तुम्ही या तेलामध्ये केला तर केसांची तर वाढ होतेच व केस देखील मजबूत होण्यास मदत होते. यामध्ये आपण मेथीदाण्याचा देखील वापर केलेला आहे. आता या मेथीदाण्याचे केसांसाठी काय काय फायदे होतात हे वेगळं काही मला सांगण्याची गरज वाटत नाही असं वाटतं. हल्ली अनेकांना केस गळती किंवा टक्कल पडण्याची समस्या असल्याचे दिसते. या मेथीमध्ये असणारे प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी हे स्काल्प निरोगी ठेवून केस खूप घनदाट व केस लांबसडक होण्यास मदत करते आणि शिवाय हे मेथीदाणे केस मजबूत होण्यासाठी खूपच मदत करतं. दाट केसांसाठी ही मेथी खूपच उपयुक्त आहे. हळूहळू तुम्ही पाहू शकता या तेलाचा रंग बदलत चाललेला आहे. आता तुम्ही ते पाहू शकता हलक्याशा काळसर रंगाचं हे आपलं तेल तयार झालेलं आहे. हे तेल साधारण मी पाऊण ते एक वाटीभर एवढं बनवलेलं आहे. आता हे तुम्ही कमी जास्त देखील बनवू शकता आणि हे असं तेल आहे की तुम्ही हे नेहमीच बनवाल. याचा रिझल्ट इतका छान आहे हे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. एक वाटी तेलासाठी इथे मी हे प्रमाण सांगितलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि आपण स्त्रिया काय करतो, आपण कामामध्ये इतक्या व्यस्त असतो की आपण आपल्या स्वतःची तर काळजी घेतच नाही आणि सोबतच आपण आपल्या केसांची काळजी देखील घेत नाही. अशा कमीत कमी वेळेमध्ये हे तुम्ही तेल बनवून आणि बनवायला देखील तुम्हाला घरातलं साहित्य यामध्ये वापरायचं आहे. बाहेरून काहीच आणण्याची गरज नाही आणि शिवाय हा उपाय बनवण्यासाठी तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. हंड्रेड पर्सेंट हा नॅचरल उपाय आहे, याचे तुम्हाला काहीही साईड इफेक्ट होणार नाहीत आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा हा उपाय आहे हे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. हे तेल दहा ते बारा मिनिटांसाठी मंद आचेवर तेल चांगलं गरम करून घेतल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता हे तेल गार झाल्यानंतर मी हे एका वाटीमध्ये गाळून घेतलेलं आहे. आता हे तेल मी माझ्यासाठीच बनवलेलं आहे, हे मी माझ्या केसांवर देखील तुम्हाला लावून दाखवणार आहे आणि याचा मला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि इतर कोणताही महागडा उपाय करण्याऐवजी हा एक अगदी सोपा स्वस्तात मस्त असा उपाय तुम्ही करू शकता. काही आठवडे हा उपाय तुम्ही नियमित केला तर लवकरात लवकर केसांची वाढ तर होईलच, शिवाय तुमचे केस स्मूथ आणि सिल्की, लांब सडक आणि दाट होतील. आता हे तेल मी कमी प्रमाणात बनवलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर हे तेल तुम्ही जास्त प्रमाणात देखील आणि जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते साहित्याचं प्रमाण दुप्पट करून तुम्ही हे तेल बनवू शकता.
हे जर तेल तुम्ही जास्त प्रमाणात
बनवणार असाल तर हवाबंद कंटेनरमध्ये तुम्ही हे भरून स्टोअर करून ठेवू शकता.
आता माझा रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. या ठिकाणी कपाळाच्या वरती इथे माझे थोडेसे केस गेलेले होते, काही प्रमाणात ते गळालेले होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मला इथे नवीन केस आलेले आहेत. काही महिन्यापासून या तेलाचा मी नियमित वापर करत आहे, त्याचा मला इथे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटलेला आहे. हे तेल बनवल्यानंतर तुम्ही केसांच्या मुळाशी आणि स्काल्पला देखील तेल लावून हलक्या हाताने या तेलाने मसाज करायची आणि तासभर हे केसांना तसंच लावून ठेवायचं आणि नंतर स्वच्छ केस धुवून घ्यायचे. नाही तर तुम्ही हे तेल रात्रभर देखील केसांना ठेवलं तरीही चालेल आणि सकाळी उठून केस स्वच्छ धुवून घ्यायचे. काही आठवडे तुम्ही हे तेल केसांवर वापरलं तर त्यामुळे तुमचे केस मजबूत तर होतीलच, सोबत लांब सडक, दाट व स्मूथ अँड सिल्की होतील. उपाय तुम्ही नक्की करून पहा, हा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट देईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल की माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावात पोहोचलेले आहेत.